स्थानिक गुन्हे शाखा लातूरच्या पथकाला मिळालेल्या माहितीच्या आधारे एका इसमांकडून एक पिस्टल, 2 जिवंत काडतुसे असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. मागील आठवड्यात स्थानिक गुन्हे शाखेकडून शस्त्र जप्तीची ही दुसरी कारवाई आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे 16 जून 2024 रोजी औसा तुळजापूर जाणाऱ्या रोडवर चिंचोली येथे पाण्याच्या टाकीजवळ थांबलेल्या एका इसमास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेऊन चौकशी केली असता इसम महेश दिनकर कुलकर्णी, वय 30 वर्ष, रा. टाका ता. औसा, जि. लातूर याच्या ताब्यातून एक पिस्टलसह 2 जिवंत काडतुसे व मॅगझिन हस्तगत करण्यात आले आहे. सदर प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक संजय रामराव भोसले यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे भादा गुन्हा रजिस्टर नंबर 128/2024 कलम 3, 1, 2, 5 भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा नोंद झालेला असून पुढील तपास भादा पोलीस स्टेशन कडून करण्यात येत आहे.